Hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आता इकडं आमचं काम चालू आहे सध्या तर चिलीचा.
खोटी खोटी, ही आता आलंय.
मी आता आलो, पण तुम्ही तर काम करतास ना मम्मा. हा, इथं राईस आहे. अजून काय आहे? डाल, भात, भाजी वाटत सगळं आहे ना. आईला डोशाची उसल मला जाम आवडतं. हा, एक नंबर. आणि पुऱ्या त्याच्यासोबत.
चना मसाला आहे.
चना मसाला पण, चना मसाला पण. इथं नल्या वगैरे आणि इथं चिल्ल्या. मस्त चिली तर भारी वाटते. पुऱ्या पण. हा, हे काय?
शिंगोल्या दीदीला न्यायला बरोबर.
अच्छा.
वाटीच्या नारळाच्या शिंगोल्या. वाटीचा नारळ.
मी चिली खान खान.
लोणचा जेवणावर. तुम्हाला कसं तयार झालंय.
आता इथं सगळं अरेंज करून ठेवलंय. पाहुणे येणार आहेत तर त्यांच्यासाठी अथरून वगैरे सर्व नीट केलंय. आपल्या इथं आई, आई हाय करा, हाय. कधी आलंस? कधी आलं?
आलो मी.
हा, काही मदत केली का?
मग. चिली केली, हे केलं, पुऱ्या केल्या नाही.
हा? तर आई पण आलं इथं मदत करायला सकाळपासून. चला, आता दुसऱ्यांना दाखवते. चला.
आपली नवरी बघितलं झाली तर.
नवरीला दाखवलं नाही. कुंजू पण आलंय.
आला बघ काहीतरी यांनी.
वडा खाल्लं त्यांनी सकाळ सकाळ. आणि इथं सगळं तयारी करून ठेवलंय, डिश वगैरे मांडून ठेवलंय. काय आहे खायला?
खाऊ का?
पाहुण्यांची वाट बघताय. सगळी तयारी करून पहिलाच ठेवलंय.
पाहुण्याचा पत्त्या नाही, पाहुण्याचा पत्त्या नाही. आई मांडून ठेवलं पहिल्यांदा मला.
फक्त डिश मांडून ठेवलंय. वाटत स्वतःच खातान <laughs> तवर.
मस्त आहे, भारी.
मस्त आहे का?
जे काय आहे?
नको मला.
हे बघ आपली.
नको नको नको. इथं नवरी आपली.
नाही तर बोलशील माझे माणसं.
गंजन घालायची ठेवशील.
पहिलं याने वडा खाल्ला आणि आता काय आणलं? दाखव जरा, दाखव काय आणलंस. हे बघा, नुसतं खावा लायलंय हो, नुसतं खावा लायलंय. हा, काय आणलंयस तुम्ही? दाखव जरा, दाखव काय आणलंयस. काय आहे तो? काय आहे? खाऊ. पापडी आणले आता. पहिला वडा खाल्लं ढोरासारखं, आता पापडी खाताय तो. दीदी, झाली का तयारी? बघू कसा लुक. अह, मस्त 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 मस्त.
मस्त दिसतं ना? आता 5 दिवसासाठी आलती इथं आता.
हा.
सासूला.
आता परत कधी येणार?
उद्या.
<laughs>
उद्या.
आपल्याला जायचंय, याद आहे ना? हा, सगळं शिलाई बिलाई मारायला, सगळं सामान वगैरे आणायला. ओके, आता तर लवकरच दादाचं सुद्धा येणार आहे, तर मग त्याची पण तयारी करायची आहे. फक्त आता हप्ता का 5 दिवसच बाकी आहेत, फक्त 5च दिवस बाकी आहेत ना. मग झाली का तुझी तयारी?
नाही ना, ब्लाऊज
अजून ब्लाऊज नाही शिवलं, ब्लाऊज भरायला जाऊन
भर ना ब्लाऊज, तू शिकलीस ना, भर ना जरा ब्लाऊज.
मला नाही होणार, मी माझंच नाही अजून भरलं, माझंच भरायचं आहे अजून, मग तो झाल्यावर. ओके, ते चला.
का ब्लाऊज शिवणार बी नाही.
बघू. सो इथं आले आपलं बाबू. ए यशमित, मामीला न्यायला आले तो मामीला.
जा दीदी वर.
जा मामी, जा त्याच्यासोबत.
मामी नाही होणार शेंडी बांधून.
सो आता इकडे सर्व पाहुणे आले. ऐ बाबू, ऐ ऐ.
कोण याचं नाव काय?
यशमित.
काय नाव? हे नाव काय तुझा?
यशमित, यशमित, यशमित.
यशमित, यशमित.
तो घर बघतोय, घर बघतोय सगळं. <laughs> पाहुणे. बाबा हा तो अख्खा जेला. सो आता इथं थंड भरायला घेतलंय पाहुण्यांना थंड द्यायला.
काय पाहिजे सांग, काय पाहिजे?
सो आता इकडे जेवायला बसलेत सर्वे. सो आता इथं बाबू बघा कसं खेळतंय आमचा बॉलच्या सोबत, एकटाच खेळत बसलाय. त्याला इथं कवर लावले फुल चारी साईडचे.
उडव.
सो आता इथं ताईसच सर्व जेवायला बसले. अर्ध्यांचं जेवण झालंय आणि आता अर्धे बसले.
तर चला, सर्व आता जेवण घेत आहेत, नंतर भेटूया.
साक्षी आता जेवण वाटतंय, भाजी सगळं काय पण वाटतं.
तर आता इथं दीदी पेढा वाटायला गेलाय, सर्वांना पेढा वाटतोय.
इथं मम्मा हळद कुंकू करते. याला त्यांच्या इथं जायचंय, दीदीसोबत जायचंय. दीदी नाही. मी दीदी.
दीदी, आता दीदीला घेऊन चालले.
दीदी चालली आता नवऱ्याच्या इथं, नवऱ्याच्या इथं चालली दीदी आता. तू नाही, तुला नाही नेत. सविता नानीलाच पाहिजे होता, सविता नानीलाच पाहिजे होता. हा हा हा, खा आता. बस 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 बस.
माझं दीदीच्या
मी नाही येणार, तू कपडे चेंज कर.
करवला चाललं, करवला. तेव्हा कुठे चाललेस?
गंदे आहेत तुझे कपडे, गंदे आहेत, गंदे.
मी नाही नेणार तुला.
नीट करते, नीट करते कपडे.
नाही, दुसरं घाल जा. आंघोळ पण नाही केलीस ना? आंघोळ केलीस?
दादाचं घाल जा, संस्कार दादाचं.
नाही, शी, हे बघ हाताला बघ, हाताला बघ कसा गंदा, हे बघ कसा, हे बघ कसा गंदा डाग लागले.
नाही, दुसरं घाल जा.
छान छान होत.
नाही नेणार, जा.
आता दीदी निघाले त्यांच्या घरी जायला, सासरी.
लग्नाला ये आता. सो आता सर्व निघालेत जायला दीदीला घेऊन. तर आता फोटोज वगैरे काढतात आणि मग निघतात जायला. सो आता दीदीला घेऊन चाललेत सर्वे. चला, बाय. हा, चला. झोपले का यो? झोपले बघा मस्त. तुला नाही. हे बघा, पाठी लागले दीदीचे. ते तुला नाही, थांब तू. Bye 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 bye. तू पाठीच लागले. बघ नाही. उठला का यो? उठला झोपांची उठून बघतोय, झोपेतून उठून बघतोय त्याला. चला, कंजू चालला. सो आता दीदी गेले, आता आम्ही घेतो जेवायला. भूक लागले आम्हाला. चला, जेवायला घेऊ पटकन पटकन. मस्त सगळा फेवरेट आहे माझा चिली, परत काय पुरी, चना मसाला, अजून पुरी नाही, बटाट्याची भाजी, काय बोलतात त्याला, उसल उसल उसल. तर चला, मस्तपैकी जेवूया आता. गुलाबजामुन नानीलाच पाहिजे होतं ते.
अरे तवरे माणसं दोघे जणी.
तर आता इथं नानीसत मामीसत जेवायला घेत आहेत. आता सर्व पाहुणे जेवून गेल्यात, आता हे जेवून घेत आहेत आणि मी पण जेवून घेते. इथं आई बसलंय. तर चला, जेवून घेऊया आता. मी पण बसते जेवायला.